जे वातावरण आहे सगळीकडे मी येताना बघत होतो. मी आणि राजन विचारे साहेब आम्ही ठाण्यातून येत असताना प्रत्येक पोलवर, प्रत्येक पिलरवर, प्रत्येक बॅनरवर सगळीकडे, आणि आता नवीन एक पोस्ट सापडली आहे. हे चेहऱ्यावरचं टेन्शन दिसायला लागलेलं आहे. तुम्ही आजूबाजूचे त्यांचे चेहरे बघा, कुठला ना कुठला कॉन्ट्रॅक्टर असतो, कुठचा तरी गुंड असतो, चिंदी चोर असतो. हे कॉन्ट्रॅक्टरना स्वतःचे होर्डिंग लावायला सांगतात, चिंदी चोरांना स्वतःचे होर्डिंग लावायला सांगतात, गुंडांना होर्डिंग लावायला सांगतात. पण हे होर्डिंगचे पैसे येतात कुठून, बॅनरचे पैसे येतात कुठून?
बैठो बेटा, बहुत कुछ समझना है जिंदगी में.
हा व्हिडिओ बघून काही क्षण तुम्हाला मजा आली असेल, आनंद वाटला असेल, मात्र अनेकांना हा प्रश्नही पडला असेल की अरे कोणी आपल्या बापाची अशी इज्जत काढतं का? मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची नक्कल करण्याच्या नादामध्ये aaditya thackeray यांनी आपल्याच पित्याचा मुखवटा टराटरा फाडून टाकला. मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, खाण तशी माती. aaditya thackeray यांच्या बाबतीत ही म्हण तंतोतंत जुळते. ज्याप्रमाणे uddhav thackeray यांनी mumbai मध्ये महापूर आलेला असताना आपल्या पित्याला मातोश्री या निवासस्थानी एकटं सोडून आपल्या बायको मुलांसह पलायन करून पंचतारांकित हॉटेल गाठलं होतं, त्याचप्रमाणे जेव्हा आपला बाप मुख्यमंत्री असताना जेव्हा बापाच्या मानेचं अत्यंत गंभीर असं ऑपरेशन सुरू होतं तेव्हा हा मर्सिडीज बेबी याच्या बॉलिवूडच्या मित्रांसोबत लंडनमध्ये मजा मारत होता. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना हे बाप बेटे म्हणजे कोमटराव आणि त्यांचा हा पोरगा मर्सिडीज बेबी मिंधे म्हणतात. आता खरे मिंधे कोण आहेत हे यांना दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही गोष्टी अत्यंत स्पष्टपणे समजणार आहेत. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर नुकताच आपट्याच्या पानांची सोनेरी कथा हा सोनं लुटण्याच्या प्रथा परंपरेमागचं रहस्य उलगडणारा सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता प्रभू श्रीरामांचं नाव घेऊन सुरुवात करूया मूळ मुद्द्याला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान aaditya thackeray अनेक ठिकाणी कॉर्नर मीटिंग्स घेत होते. त्या कॉर्नर मीटिंग्समध्ये ते फक्त आणि फक्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनाच टार्गेट करत होते आणि एकनाथजी शिंदे यांना टार्गेट करत असताना त्यांची नक्कल करत होते की हा असा दाढी खाजवतो, हा असा दाढीवरून हात फिरवतो वगैरे वगैरे वगैरे. एकनाथजी शिंदे यांच्या दाढीवरून, त्यांच्या शरीरयष्टीवरून, त्यांच्या बोलण्याच्या चालण्याच्या ढंगावरून, शैलीवरून aaditya thackeray खूप खरपूस समाचार घेत होते असं त्यांच्या शिल्लक सेनेला वाटत होतं. मात्र aaditya thackeray एक गोष्ट विसरले की उद्धव ठाकरे भाषणाला जेव्हा उभे राहतात आणि समोर जमलेल्या जनसमुदायाला वंदन करण्यासाठी जेव्हा खाली बसतात तेव्हा उभं राहण्यासाठी त्यांना टेकू लागतो, त्यांना आधार लागतो, दोन माणसं लागतात त्यांना उठवण्यासाठी. इतकी तर यांची धडधाकट शरीरयष्टी आहे. या कोमटरावांनी स्वतःच जाहीर कबुली दिली होती की यांच्यामध्ये अजिबातच बळ नाही. यांना प्रश्न पडलेला होता की जर एखादा डास गालावर बसला तर तो डास कसा मारायचा, तर त्याचं उत्तर अगदी साधं सोपं सरळ आहे. संजू नावाचं तुमच्याकडे जे माकड आहे त्या माकडाला सांगायचं असतं ना की हा डास उडव म्हणून. त्या माकडाने डासही उडवला असता आणि तुमच्या खनखन थोबाडीत बसल्यामुळे कदाचित तुम्हाला जागही आली असती की तुम्ही कुठे चुकत आहात ते. हे दोघं पिता पुत्र एकनाथजी शिंदे यांना मिंधे म्हणतात का, तर एकनाथजी शिंदे दिल्लीच्या वाऱ्या करतात, दिल्लीला वारंवार जातात, भाजपच्या पक्षश्रेष्ठींसोबत बैठका करतात आणि नंतर महाराष्ट्रामध्ये परत येतात आणि त्यावरून हे यांना टोमणे मारतात की बघा बघा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकत आहे आणि हे मिंधे पुन्हा पुन्हा दिल्लीला जात आहे असं. तर मग तुम्ही तुमच्या मातोश्रींसोबत अमित शहा यांची भेट कशासाठी घेतली होती हो दिल्लीला जाऊन? बंद दरवाजा आड अमित शहा यांच्यासोबत रश्मी ठाकरे या आपल्या मातोश्रींसोबत तुम्ही जी गुप्त चर्चा केलेली आहे ती नेमकी काय होती, कशाबद्दल होती हे जरा जाहीर करा ना. तुम्ही एकनाथजी शिंदे यांना मिंधे म्हणता, मात्र तुम्ही स्वतः तुमच्या बापासोबत सहकुटुंब सहपरिवार तीन दिवस मुख्यमंत्री पद आपल्याला मिळावं यासाठी सोनिया मातेला साष्टांग दंडवत घालण्यासाठी गेलेला होतात आणि तीन दिवस तुम्हाला त्यांनी ताटकळवून ठेवलं. अहो दोन दिवस तर त्यांनी तुम्हाला साधी मीटिंग सुद्धा दिलेली नव्हती, दोन दिवस त्यांनी तुम्हाला दरवाजाबाहेर उभं केलेलं होतं, तरीही तुम्ही लाचारासारखे तिथे उभे होतात. त्यानंतर तुमच्या पिताश्रींना त्यांनी जेमतेम पाच मिनिटं भेटायला दिले. त्या पाच मिनिटांमध्ये तुमचे पिताश्री तिथे नाक रगडून आले की आमची चूक झाली, आम्ही झक मारली आणि सांगलीमध्ये आम्ही चंद्रहार पाटलांना उभं केलं, आम्ही नाक घासतो, आम्हाला माफ करा, परंतु काहीही करा, विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा मला घोषित करा. यावर सोनिया मातेंनी त्यांना सरळ सांगितलं, गेट आउट. आता यांची मराठी अस्मिता कुठे गेली? आता यांचा महाराष्ट्र धर्म कुठे गेला? बरं, सोनिया गांधी यांनीच कचरा केला का यांचा फक्त? नाही, शरद पवार यांनी सुद्धा कचरा केलेला आहे. शरद पवार यांनी स्वतःचं जे आत्मचरित्र लिहिलं त्याच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये शरद पवार यांनी तर स्पष्टच सांगितलं ना की अडीच वर्षांच्या काळामध्ये अडीच तासांसाठी मंत्रालयामध्ये जाणारा मुख्यमंत्री मी आजवर कधीच बघितला नव्हता. इतकं धडधडीतपणे आपल्या आत्मचरित्रामध्ये जेव्हा शरद पवार लिहितात तरी सुद्धा ह्या बाप बेट्याला अक्कल येत नाही की शरद पवार आपल्याला आता परत मुख्यमंत्री बनवणार नाहीयेत. त्यामुळे हे शरद पवारांसमोर जे हट्ट धरून बसलेले आहेत ना, की मुख्यमंत्री पदासाठी माझा चेहरा घोषित करा म्हणून. याला मिंदेपणा म्हणायचा नाही तर काय म्हणायचं? हे दोघे पिता पुत्र इतके लाचार आहेत आणि इतके बेशरम आहेत, इतके कोडगे आहेत की ज्याची हद्दच नाहीये मित्रांनो. शरद पवार एका बैठकीमध्ये बसलेले होते, एका दिवाणखान्यामध्ये बसलेले होते. त्या खोलीमध्ये शरद पवार यांच्या समोर कोणीतरी एक व्यक्ती बसलेला होता आणि तिथे हे कोमटराव गेले होते तोंड मारण्यासाठी. मात्र कोमटरावांचा एकंदर मूर्खपणा, फाजीलपणा आणि थिल्लरपणा शरद पवार यांना माहीत असल्या कारणाने शरद पवार यांनी त्यांना स्पष्टच सांगितलं, ओ तुम्ही बाहेर थांबा, आमचं झालं की मी तुम्हाला बोलवून घेईन. आणि हा कोमटराव बेशरमपणे तिथे म्हण हात जोडून म्हणतो, हो हो साहेब, मी बाहेरच बसलेलो आहे, काही लागलं तर मला सांगा बरं का. म्हणजे एखादा शिपाई ज्याप्रमाणे बोलतो ना की साहेब मी बाहेरच बसलेलो आहे, काही चहा पाणी लागलं तर सांगा, मी लगेच घेऊन येतो, त्या पद्धतीने हे कोमटराव त्या खोलीतून बाहेर पडलेले आहेत. म्हणजेच काय की आजपर्यंत यांच्या त्या घरगड्याला आपण शरद पवारांचा चाकरमानी म्हणत होतो, मात्र शरद पवार यांचे खरे चाकरमानी तर हे पिता पुत्र आहेत, खरे मिंधे तर हे आहेत. आणि हे कुठल्या तोंडाने एकनाथजी शिंदे यांना नावं ठेवतात? शरद पवार एकदा एक पत्रकार परिषद घेत होते. ती पत्रकार परिषद सुरू असताना त्यांना अचानक एक फोन आला. दोन मिनिटांसाठी शरद पवार बोलले आणि त्यांनी असं सांगितलं फोनवर की मी सध्या पत्रकार परिषदेमध्ये आहे, मी तुमच्याशी नंतर बोलतो. शरद पवार यांनी फोन ठेवला आणि आपल्या सहाय्यकाला असं सांगितलं की यानंतर यांचा जर फोन आला तर मला देऊ नका अजिबात. त्यानंतर पत्रकाराने प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? तेव्हा शरद पवार स्पष्टच बोलले ना की अहो आता तुमच्या समोर जो मला फोन आलेला होता तो त्यांचाच होता. म्हणजे बघा, शरद पवार यांनी मीडिया समोर मुद्दाम यांचा पुन्हा एकदा कचरा केलेला आहे. शरद पवार आपल्या स्वीय सहाय्यकाला काय बोलले होते फोन कट झाल्यानंतर की परत जर यांचा फोन आला तर मला देऊ नकोस म्हणून. याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, वेळोवेळी शरद पवार हे या बाप बेट्याला थोबडवत आहेत, तोंडावर आपटवत आहेत, मात्र हे अजूनही बेशरमपणे शरद पवार यांच्याच नादाला लागून स्वतःचं वाटोळं करून घेत आहेत. आणि याच गोष्टीसाठी एकनाथजी शिंदे आणि त्यांचे सहकारी यांच्यापासून लांब गेले, कारण यांनी स्वाभिमान शरद पवारांच्या चरणी गहाण टाकलाय. हा मर्सिडीज बेबी एकनाथजी शिंदे यांना मिंधे म्हणतो, मिंधा म्हणतो. खरा मिंधा तर हाच आहे. अरे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तू जेव्हा वरळीतून उभा होतास तेव्हा तुझ्या काकाने म्हणजेच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तुझ्या विरोधामध्ये उमेदवार दिला नाही, त्यामुळे तू निवडून आलास बेटा. त्यावेळी जर राजसाहेबांनी इतका उदारपणा दाखवला नसता ना मनाचा, तर आज ही वटवट करायची आणि बडबड करायची हिंमतच तुझ्यात नसती. तू तुझ्या वरळी मतदारसंघामध्ये काय दिवे लावले ते एकदा बघून घे जाऊन. वरळीतले कोळी बांधव चिडलेले तुमच्यावर. तुम्ही पाच वर्ष तिकडे फिरकलेले नाही आहात. विकास कामाच्या नावावर फक्त दोन चार वृद्ध लोकांना बसण्यासाठी बाकडे टाकले तेवढंच, आणि त्याच्या उद्घाटनाला तुम्ही मिरवत आहात. वरळी मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षात तुम्ही इतकं काही भव्य दिव्य काम केलेलं आहे की तुमच्या पिताश्रींना तुमच्यासाठी आता दुसरा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागतोय. तिथल्या सुद्धा एखाद्या एस्टॅब्लिश्ड नेत्याला बाजूला करून त्याचा मिंधेपणा तुम्हाला स्वीकारावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. तुमचे पिताश्री जेव्हा भाषणाला उभे राहतात तेव्हा त्यांचं पहिलं वाक्य असतं की माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही, माझे हात रिकामे आहेत. तुमचा बाप स्वतःच सांगतो की मी भिकारी आहे, मी कफल्लक आहे. मग खरे मिंधे कोण तुम्हीच ठरवा. अजूनही तुमची रडारड चालू आहे की आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं, आमचा बाप चोरला. अरे तुम्ही काय झोपा काढत होते का? आणि जर त्यांच्यामध्ये तुमचा बाप चोरायची हिंमत आहे तर परत तुम्ही चोरी करून तुमचा बाप स्वतःकडे परत आणण्याची हिंमत का दाखवत नाही? मुळूमुळू रडत का बसला आहात? खरे मिंधे तर लाज शरम सोडलेले हे पितापुत्र आहेत. पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा किती तळमळत असेल, किती त्यांना वेदना होत असतील याचा विचार करा मित्रांनो. इतकं मूर्खासारखं, इतकं बेताल त्यांचा मुलगा आणि नातू वागतोय हे बघून बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती वेदना होत असतील. कदाचित वरतून बाळासाहेब ठाकरे यांनीच आशीर्वाद दिले, त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या कोमटरावांपेक्षा eknath shinde यांचा स्ट्राईक रेट जबरदस्त राहिला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बाळासाहेबांचा आशीर्वाद हा एकनाथजी शिंदे यांच्या सोबतच असणार आहे, यात वादच नाही. मर्सिडीज बेबी परत कधीच मंत्री बनणार नाही आणि त्याचा बाप परत कधीच मुख्यमंत्री बनणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. या वस्तुस्थितीशी जर सहमत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका मित्रांनो. बेगडी हिंदुत्वाचा नकली अभिमान मिरवणाऱ्या ह्या दोघाही बाप बेट्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार असं काही आपटवणार आहेत की यांना कायमचं लंडनला निघून जावं लागेल कदाचित. यांचे भ्रष्टाचाराचे एक एक प्रकरण समोर येत आहेत आणि यांच्या अडचणींमध्ये प्रचंड वाढ होत आहे. मर्सिडीज बेबीला कापर भरतं जेव्हा सुशांत आणि दिशा ही दोन नावं कोणी घेतं. डिसेंबर महिन्यामध्ये सुशांतची केस सुनावणीसाठी येणार आहे, तेव्हा बघूया मर्सिडीज बेबी कुठे असतो, ते लंडनला पळून जातो की mumbai त थांबतो. खरं तर मर्सिडीज बेबी त्या केसला हजरच राहणार नाही मित्रांनो. मर्सिडीज बेबी काहीतरी कारण देईल आणि लंडनला पळून जाईल. लंडनला जर मर्सिडीज बेबी पळून गेली तर लगेच कोर्टासमोर यांचे वकील जातील आणि सांगतील की आम्हाला पुढची तारीख द्या. आपल्याकडे ना कोर्टाची प्रोसिजर ही अशी चालते, त्यामुळे हे गुन्हेगार आहेत ना, हे बाहेर हे असे फिरत असतात. आता नुकताच नाही का त्या गंजेडी नशेडी संजय राऊतने कोर्टाकडून जामीन मिळवलाच ना पंधरा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर, नाहीतर पंधरा दिवस आत बसावं लागलं होतं बाबाला. अनेक जण प्रश्न करतात ना की दिशा सुशांतच्या केसला इतका विलंब का होतोय? तो विलंब याचमुळे होतो मित्रांनो कारण जेव्हा कोर्टाची तारीख पडते हे लोक उपस्थितच राहत नाहीत, काहीतरी कारण देतात, यांचे वकील काहीतरी कारण देतात आणि मग कोर्ट पुढची तारीख देतं. याचसाठी कायद्यांमध्ये बदल होणं थोडंसं गरजेचं आहे. अहो, इंग्रजांनी बनवलेले कायदे तुम्ही भारतीयांवर कशासाठी लादत आहात? सध्या भारताच्या दंड संविधानामध्ये अनेक कायदे असे आहेत जे इंग्रजांनी तयार केलेले आहेत आणि ते इंग्रजांनी लागू केलेले होते, जे आपण आजही फॉलो करतोय. कशासाठी बदला ते कायदे? दोन हिअरिंगला जर तुम्ही अनुपस्थित राहिलात तर समन्स न बजावता डायरेक्ट अटक वॉरंट काढण्याची तरतूद करण्यात यावी. मग बघा कसे सगळे स्वतःसारखे सरळ होतात. पण हे सगळं करायचं असेल तर आपल्याला संविधानामध्ये काही अमेंडमेंट्स कराव्या लागतील. मात्र ह्या अमेंडमेंट्स जर करायचं म्हटलं जरी तरी हेच पिता पुत्र शरद पवार आणि ह्यांचे हे नालायक सगळे चेले चपाटे संविधान बदलणार, संविधान बदलणार अशी बोंब मारायला मोकळे होतात. मित्रांनो, मारू द्या यांना, कितीही बोंब मारू द्या, आमचा narendra modi यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. modi नक्कीच बदल घडवतील, शंभर टक्के सांगतो. विधानसभेच्या निवडणुका फक्त होऊन जाऊ द्या मित्रांनो. नाही वक्फ बोर्डावर नियंत्रण आलं तर काय नाव राहिलं? वर केंद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तयारी चालू आहे, निश्चिंत राहा, वक्फ बोर्डावर नियंत्रण येणार म्हणजे येणार. ह्या पितापुत्रांनी कितीही आटापिटा केला, वक्फ बोर्ड वाचवण्यासाठी हे उघडे नागडे जरी फिरले तरी त्याचा काहीही परिणाम दिसून येणार नाही, त्याचा काहीही फरक पडणार नाही. कारण narendra modi यांचं दोन हजार चोवीस मधलं टार्गेटच आहे की वक्फ बोर्डावर नियंत्रण आणायचं म्हणजे आणायचंच. आणि तो माणूस जर एकदा एखादा निश्चय करतो तर तो निश्चय तो तडीला नेतो, हा आजवरचा इतिहास आहे. मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका मित्रांनो. हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू संस्कृती, हिंदू संस्कार यांच्यावर आधारित प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच आपट्याच्या पानांची सोनेरी कथा आणि दसऱ्याच्या सोन्याची लूट यावरचा शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती घेऊन एक सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा. हिंदूंमधली एकजूट आणखी वाढवा, हिंदू प्रपंचच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.